हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला तर सुरुवात केली तर उद्यापासून कंटिन्यू ब्लॉग येतील. मी कालच्या ब्लॉगमध्ये पण बोललेली, काल परवाच्या, पण ते झालं नाही कारण 2-3 दिवस अजून थोडंसं काम होतं. आणि तरी बघ इकडे आरोहीचे आता दात जे पडलेले आहेत ते यायला लागलेत, पण दुःख ह्या गोष्टीचं आहे, आनंद आहे तिचा दात येतात म्हणून, पण दुःख ह्या गोष्टीचं आहे की दात जरा वाकडे यायला लागलेत. <laughs> काय
पण
तर ह्यांची तब्बेत काल खूप म्हणजे खराब होती, काल पण आणि परवा पण. तर आज जरा यांना बरं आहे. तर चहा वगैरे केला, आता अद्रक टाकून मस्त चहा वगैरे बनवलं आहे. तर हे बघा मस्त अद्रक टाकून, आणि अद्रक टाकली म्हणजे अद्रक जेव्हा टाकली ना तर तेव्हा वास येत होता चहाचा. अरे बोलते शी किती घाण वास यायला चहाचा अद्रक टाकल्यामुळे.
चक्कर आली.
थोडं घाण झालेलं बेल्ट लावलं, घाण नाही झालं पण त्याचा कलरच तसा आहे वाटतं.
चिमणी.
हां, हे कलरच असा आहे, घाण नाही झालंय.
माझा ब्लॅक वाला तो माहित नाही कुठे आहे.
कुठं आहे म्हणजे इकडे केस विंचरतोय हिरो आमचा, केस वगैरे विंचरून आलेला आहे.
मम्मा, माझं बेल्ट
तर हे पण निघायला जाता कारण इलेक्शनची चालू आहे आता 20 तारखेपर्यंत. त्याच्यानंतर 21 तारखेला आम्हाला कुठंतरी बाहेर घेऊन जाणार आहे ते. तर बघूया कुठे घेऊन जात आहेत ते. 21 तारखेला मस्तपैकी आम्ही फिरायला जाणार आहे.
पप्पा, फिरायला कधी जायचं? हा?
काय करते तू?
पप्पा, पप्पा, फिरायला कधी जायचं?
चहा वगैरे पिऊन घेते.
बोलताना अटकला.
आणि बघा मॅडमने काहीतरी केलंय, धुताना अडकून ठेवलं बेड खाली, ते काढावं लागेल थोड्या वेळाने. अगोदर बघूया, फिक्स नाही.
काढला मी.
ओके,
नाही जायचं.
तर एक टॉप मागवला होता मी ऑनलाईन, तो तुम्हाला दाखवला नाही, तो रिटर्न करायचा आहे, तर मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते. सगळ्यात पहिल्या अगोदर चहा पिऊन घेते, तर या चहा प्यायला. ओके, माझ्याच कपामध्ये मी चहा पिते. बघते अद्रकचा चहा मी सहसा पित नाही, पण आज बघते पिऊन.
पहिलं मला मग. अरे मी हाफ हाफ करून देते यार.
पडल पडल का?
तिखट झाला, तिखट. तर आता मी चेंज केले, कारण झालं असं की त्या ड्रेसवर पाणी सांडलं, हे वगैरे गेले आणि पाणी सांडलं सगळं. कळशी भरून ठेवलेली तिथे ती उचलत, म्हणजे आरोही उचलत होती, तिला बोलते नको नको नको, तरी ती उचलली आणि ती माझ्या अंगावर सांडली. तर तुम्हाला ड्रेस दाखवायचा त्याच्या अगोदर खाली जाते, कारण मला अंडे आणायचे आहेत, अंड्याची भुर्जी बनवायची, त्याच्यामुळे म्हटलं की अगोदर खाली जाते, अंडे वगैरे घेऊन येते आणि मग तुम्हाला तो ड्रेस दाखवते. आणि हे गेले, ह्यांना जाऊन बराच वेळ झाला. आणि तन्मय आहे बघा मोबाईल बघत होता, मोबाईल बघत बघत कसं झोपलं ते दाखवते तुम्हाला. मोबाईल बघत होता इकडे बसून, तर मोबाईल बघत बघतच झोपलाय. तर याला तिकडे बेडवरती टाकते आणि त्याच्यानंतर मग मी खाली जाते. तन्मय, तन्मय एवढं टाकलंय इकडे. आणि हे बघा इथे गरम किती झालं, त्याला पूर्ण शर्ट ओला झाला त्याचं एवढं पूर्ण असं.
काय झालं का? तर आता मी खाली जाऊन आले आणि अंडे घेऊन आले. तर हे बघा, तुम्हाला दाखवू का? <laughs> अंडे घेऊन आले. तर आता अंड्याची चटणी बनवायची, म्हणजेच अंड्याची भुर्जी बनवायची आहे. तर सगळ्यात पहिले हे भांडे लावून घेते, त्याच्यानंतर अंड्याची भुर्जी बनवते. आणि कपड्याचा पसारा एवढा झालाय ना की त्याच्या घड्या घालायच्यात. हे बघा, इकडे कपडे, टपात कपडे, इथं कपडे, ह्या सगळ्या कपड्यांच्या घड्या घालायच्यात. तर आता मी घड्या घालणार आहे. अगोदर सगळं अंड्याची भुर्जी वगैरे बनवून घेते, मुलांना जेवायला देते वगैरे करून घेते आणि त्याच्यानंतर मग मी कपड्यांच्या घड्या घालणार आहे. कारण आणि नंतर मला एक सिरियल पण बघायची जे की मी डेली बघत असते माझी. तर अरे हां, तुम्हाला टॉप दाखवायचा, माझ्या तर लक्षात पण नाही. दाखव ग. हे बघा, हा टॉप मी कुर्ता मागवला होता एक. हां, ते ह्याची काय बोलतात त्याला, कॅरी बॅग कुठे गेले माहीत नाही ह्याची, फ्लिपकार्टची.
पिशवी.
तर हे बघा, हा टॉप मागवलेला. तर दिसायला तर छान वाटतं, पण मला एक समजत नाही की इथे ना जॉईंट दिला इथे, त्याच्यामुळे मला तो आवडला नाही खरं तर. हे बघा, इथे जॉईंट दिला, त्याच्यामुळे मला आवडला नाही. आणि खूपच लॉंग आहे असं खालपर्यंत, त्याच्यामुळे मला म्हणून वाटायला की काय करू काय करू, म्हणून मी तो रिटर्न तर केलाय. हे बघा,
मला तर आवडला हा.
आहे मस्त,
पण असं जॉईंट आहे.
कळेल ना हो की नको काय, सरक ना जरा बाजूला होणार.
चांगलं आहे. चांगलं दिसायला ना.
छान तर आहे, याला नावं ठेवण्यासारखं नाही कुठे, फक्त एवढंच की ते जो जॉईंट दिलाय ना यांनी, हे बघा हा, तर मला तोच नाही आवडला. मला असं प्लेन पाहिजे, तर इथे जॉईंट दिलाय आणि असा तर दिलाच आहे. हे बघा, इथे असा तर दिलाच आहे, पण असं प्लस असा ना उभा पण दिला इथून. हे बघा, इथून दिसलं, हे बघा इथे, हा हे बघा, हे इथे, त्याच्यामुळे मला आवडलं नाही, म्हणून मी वापस करेल ना.
म्हणून नाही आवडलं.
तर वापस करण्यासारखं याच्यात काही नाही, म्हणजे ठिगळ लावल्यासारखंच वाटायला मला. हे बघा, पाठून पण नाही दिलंय, पुढेच दिलाय तो, आणि समोर हा पाठून पण आहे बघा, हे बघा पाठून पण आहे, दिसला इथं, त्याच्यामुळे मला आवडलं नाही, बाकी काहीच नाही. बाकी सगळं कुर्ता छान आहे, मस्त आहे ना, म्हणून मी वापस करते.
म्हणजे डिझाईन
आणि यामुळे मला तो आवडलेला नाही आहे, पण ठीक आहे बघू, पण मी करणारच आहे वापस, मला ते आवडलंच नाही. हो, कसं काय करायचं छान, बरोबर ना. तर ठीक आहे, चला मी आता पटकन अंड्याची भुर्जी वगैरे बनवते, जेवण करते, कारण मुलांना भूक लागायची वेळ तर झालीच आहे म्हणा. आणि लवकर लवकर आवरते आणि मग तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटते. हा ब्लॉग इथे थांबवते. कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा, म्हणजे ब्लॉग सोडा पण हा टॉप कसा वाटला हे नक्कीच सांगा मला, कारण हे तर जॉईंट असल्यामुळे मला तो आवडून गेला विशेष म्हणजे. आणि जास्त कसं महागाचा पण नाही की कितीचा आहे काय विचाराल तुम्ही तर, पण मला वाटलं लागले काय. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.